पदर खर्चाने त्यांनी रस्ता बांधून दिलेला आहे.
हे.
ते सेनेचे उमेदवार.
नाही, आम्हाला त्याची कल्पना, आम्ही आमदार साहेबांनी तो डांबरीकरण रस्ता ते आमदार साहेबांनीच केलेला रस्ता तो.
कल्पना नाही तो गाव लेवलला काय?
आम्हाला काय त्याची कल्पना नाही.
सगळं
आता ते काय मला ते कल्पना नाही.
कल्पना नसते कसं जाऊन जाऊन यांचे झिजले असतील पाय त्या रस्त्यावर, कल्पना नसते कसं.
आता हां, ऐका, जो डांबरीकरण रस्ता आहे प्रत्येक कुरनूरच्या यात्रेमध्ये नाटकामध्ये 20-25 वर्ष तो मुद्दा मांडला जात होता डांबरीकरण रस्त्याचा.
कुरनूर चुंगीचा.
कुर्नूर चुंगी रस्त्याचा कुरनूरची ही प्रत्येक नाटकामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये मागल्या 25 वर्षाखाली तो मुद्दा मांडला जातो प्रत्येक यात्रेमध्ये. आदरणीय विद्यमान नाही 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 ऐका, तो डांबरीकरणचा रस्ता आदरणीय कल्याण शेट्टी म्हेत्रे आमदार साहेबांनीच केलेला आहे.
नाही, परंतु ह्यांनी जे रस्ता म्हणतात, नाही नाही, ह्यांनी जे म्हणतात ना रस्ता, तुमचे पाय झिजले असतील त्या रस्त्यावर जाऊन जाऊन, तुम्हाला माहित नाही का रस्ता माहित?
हां, नाही ते नाही, पूर्वी आम्हाला जाताच येत नव्हतं की डांबरीकरण रस्ता झाल्यावरच आम्ही त्या कुरनूर जायला चाललो.
ते डांबरीकरण कोण केलं?
आमदार साहेबांनी, विद्यमान आमदार साहेबांनी केलं.
तुम्ही म्हणताय
त्याची भर कोण घातलं हे विचार आहे का?
भर.
नाही,
जी डोक्यावरती जी घागर होती ते कमरेवरती येण्यापेक्षा डायरेक्ट घरात पाणी येतं आहे. हे आमच्या गावातील नागरिकाचं आम्ही भाग्य समजतो.
राजकारणाचा Bhonga बाजलेला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यामुळे जे आहे सोलापूर जिल्हा परिषद <clears throat> जिल्ह्यात जे आहे निवडणुकीचा प्रचार जे आहे मोठ्या वेगात होत आहे आणि आज अंतिम दिवस आहे आणि या ठिकाणी जे आहे आपण आलेलो आहोत कुरनूर या गणातील जे आहे चुंगी या गावात आणि चपळगाव हा जिल्हा परिषद गट आहे. तर काय वाटतंय यावेळेस कसं वातावरण, वारं कुणाकडे फिरायला लागलंय?
जिल्हा परिषदला आदरणीय आमदार साहेबांची मंडळी उभारले आहेत आणि त्यामुळं त्यांचं कामकाज हे मोठं आहे. आणि ज्या आता मी ह्या ह्याच्यात बसलो आहे या मंदिरात, मारुती मंदिरात, आदरणीय आमदार साहेबांच्या वडिलांच हे सभामंडप आम्हाला दिले.
पंचपा कल्याण
पंजाबा कल्याण शेट्टीने जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांची आणि चुंगीची नाळ ही हंदूरपेक्षा जास्त प्रेम या चुंगीकरांनी आमदार साहेबाच्या वडिलावर, आमदार साहेबावर केलेलं आहे. पक्षापेक्षा वैयक्तिक संबंध इथं गावातमध्ये त्यांचे जास्त आहेत.
अच्छा.
जवळजवळ 50% नावानिशी आमदार साहेब या गावातल्या प्रत्येक नागरिकाला जवळपास ओळखतात. असं त्यांचं काम आहे. कामाच्या बाबतीत म्हणजे कुठलंही त्यांनी आतापर्यंत मागितलेलं काम असं झालं नाही, असं कधीच घडलं नाही. श्री सुलतानपूर चुंगी रोड गेल्या 50 वर्ष कधी झाला नव्हता. म्हणजे आदरणीय आमदार साहेबांनी हा रस्ता आवर्जून केला. ज्यावेळेला पोटनिवडणुकीमध्ये आमदार साहेब निवडून आले होते, म्हेत्रे साहेब पोटनिवडणुकीमध्ये, त्यावेळेला लिंबाजी काका चव्हाण होते, त्यांच्या हस्ते ह्या रस्त्याचं भूमिपूजन केलं होतं, म्हेत्रे साहेबांनी केलं होतं.
म्हेत्रे साहेब.
त्याने त्यावेळेला आदरणीय लिंबाजी काका हे आमचे परखड नेते होते. त्यावेळेला त्यांनी म्हणलं होतं की बाबा हे माझ्या हातनं तुम्ही भूमिपूजन करताय, तुम्हाला हे काम बाबा झेपतंय का नाही तसं करू नका. पर त्यांचा पूर्ण कारकीर्द संपली, कधीच तो रस्ता झाला नाही. आदरणीय कल्याणशेट्टी साहेबांनी, आमदार साहेबांनी पहिल्या टर्मलाच हा रस्ता आमचा केला आहे. या इकडून जाणारा रस्ता हा 6-6 महिने शेतकऱ्याला जाता येत नव्हतं, इतकं म्हणजे मोठं सगळे पायवाट सुद्धा जाता येत नव्हतं या रोडवरनं,
ऊसाची अडचण.
भरपूर विकास झाला.
भरपूर विकास झाला आहे.
साहेब.
दुसरी गोष्ट म्हणजे आदरणीय आमदार साहेबांनी जे धरणाचं पाण्याचं नियोजन इतकं पद्धतशीर केलं आहे की पाणी जे वाया जात होतं कारण असताना, ते शासनाच्या नियमानुसार तंतोतंत पालन करून वरल्या शेतकऱ्याला जो 4 महिने पाणी एक्स्ट्रा थांबतंय आणि सगळे क्षेत्र बागायत झालं, पाणी वाया न जाता, की हे मोठं लय त्यांचं मोठं काम आहे.
हा. मी तुमच्याकडे अजून एकदा येतो, पुन्हा आपण चर्चा करूया. काय झालं साहेब, यांनी साहेबांनी आता सांगितलंय की भाजपच्या कार्यकाळात जे आहे मोठा विकास झालेला आहे. आमदार कल्याण शेट्टी जे आहेत ना, त्यांनी हा रस्ता बांधून दिलेला आहे, गावातला विकास वगैरे चांगला केलेला आहे, पाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे ज्यावेळेस गृहराज्यमंत्री होते, त्या तालुक्याचं नेतृत्व त्यांच्याकडे होतं की तालुक्यामध्ये 8 एकर स्लॅब जो होता तो कुरनूर धरणाचा, ते अतिशय महत्त्वाच्या ह्याच्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आता सध्याला चालू शेतकऱ्याचा भाव म्हटलं तर एका हेक्टरला 17 ते 18 लाख रुपये जमिनीचा रेट आहे. जवळपास 9,700 हेक्टर जमीन हे ओलिताखाली आलेली आहे.
कशामुळं?
केवळ सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेली आहे.
कशा नाही कशामुळे ओलिताखाली? ते कुरनूर धरणामुळं?
कुरनूर धरणामुळे.
कुरनूर धरण कोण बांधलं तुम्ही म्हणताय?
सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम सध्याला त्यांनी पहिल्यांदाच बाबासाहेब तानवडे असतील, सिद्धरामप्पा पाटील असतील, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली ते झालेलं आहे.
साहेब, कुरनूर धरण जे आहे, यांनी म्हणतात साहेब की कुरनूर धरण सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली बांधकामास सुरुवात झाली किंवा त्याचा प्रस्ताव मंजूर झाला असा त्यांचा अर्थ आहे.
नाही नाही नाही. सुरुवाती तानवडे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली. भूमिपूजन तानवडे साहेबांनीच केलं.
तानवडे साहेबांनी कैलासवासी मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना झालेला आहे. युती सरकार असताना मनोहर जोशी मुख्यमंत्री, कैलासवासी बाबासाहेब.
सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचा रोल काय या कुरनूर धरणामध्ये?
हा?
सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचा जे रोल आहे.
नाही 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 कैलासवासी बाबासाहेब तानवडेच पुण्याई धरण मंजूर मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना आणि सर्वश्रेय जास्त गोपीनाथराव मुंडे सुद्धा जाते.
नाही, इथली शेत जमीन जी आहे ओलिताखाली गेली असं त्यांनी सांगताय. 8 एकर स्लॅबचं जे आहे ते ओलिताखाली जायचं श्रेय जे आहे ते सिद्धाराम म्हेत्रेंना जातं.
तो स्लॅबचा मुद्दा त्यांचा तो बरोबर आहे. तो स्लॅब जो होता त्या त्या काळात, पण त्यांनी मंत्री असताना ज्या स्पीडनं कामं व्हायला पाहिजे होते, आदरणीय म्हेत्रे साहेब की कृष्णाखोरे विकास मंडळाचे हे होते, उपाध्यक्ष होते, त्यांच्या कारकिर्दीमध्ये उजनी धरणाचं पाणी हे यायला हवं होतं, परंतु 25-30 वर्ष ते उजनी धरणाचं पाणी काय येऊ शकत नाही. आदरणीय आमदार साहेबांनी, विद्यमान आमदार साहेबांनी त्यांच्या पहिल्याच कारकिर्दीमध्ये ते पाणी यशस्वी करून कुर्णा धरणामध्ये सोडलं गेलं.
गावाचा विकास जे आहे, गावाचा विकास, या चुंगी गावाचा विकास कुणाच्या कारकिर्दीत झालं? आमदार कोण होते आणि खासदार कोण होते? त्यावेळेस गावाचा विकास कसं झालं? आणि त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समितीचे गण असतील, त्यांच्या ह्याच्यामध्ये कोणाच्या कारकिर्दीत चांगला विकास झाला? भाजप की काँग्रेस का शिवसेना?
पहिल्यांदा 2008 साली कैलासवासी स्वामीराव केशवराव माने आमच्या गावचे विद्यमान सरपंच होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सिद्धारामजी म्हेत्रे साहेबाच्या नेतृत्वाखाली किनी चुंगी जो ब्रिज आहे, हन्नूर चुंगीचा जो ब्रिज आहे, जवळपास 2-3 कोटीचा ते ब्रिज होता. ते स्वामीराव मानेच्या नेतृत्वाखाली सिद्धाराम म्हेत्रे साहेबांना त्यांनी विनंती केली.
कधीची घटना आहे?
2008-9 साली. हां, त्यावेळेस त्यांनी मागणी केली की चुंगीचा आणि किनीच्या रस्त्याला शेतकऱ्याला किंवा शाळेच्या मुलासाठी जाण्यासाठी अडचण येत आहे. फक्त त्यांनी एवढी मागणी केली होती. आम्ही त्यांच्यासोबत होतो. रात्री 11 वाजता फोन केला होता त्यांनी की लगेच साहेबांनी दुसऱ्या दिवशी वरती मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असतील, विलासराव देशमुख असतील, यांना सांगून लगेच तो काम मंजूर केलेला होता. आणि त्यांच्यामुळं आत्ता परवा शिंदे सेनेमध्ये गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी प्रवेश केला. त्यावेळेस मी एक सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचा 22 वर्षापासून एक कार्यकर्ता आहे. मी मागणी केली साहेबांना की आमच्या पाटील वस्तीवरून येण्यासाठी लोकांना किंवा शेतकऱ्यांचं ऊस जाण्यासाठी शाळेच्या मुलासाठी रस्ता नाही, पानंद रस्ता मंजूर करा म्हणून सांगितलं. त्यावेळेस लगेच भरत गोगावले साहेबांनी हन्नूरला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी एक साधा कार्यकर्ता सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांना एक अर्ज दिला कोऱ्या कागदावरती, कुठलं टायपिंग केलं नाही काय नाही. तेवढ्या साध्या कार्यकर्त्याची मागणी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रेंनी मंजूर केली आणि तो रस्ता हे इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यानंतर लगेच कामाला सुरुवात होईल. आणि याचा पाठपुरावा माझे मित्र व्यंकटदादा मोरे यांना, ज्यांनी भावी जे पंचायत समिती सदस्य म्हणून आत्ता अधिकृत उमेदवार आहेत, मी त्यांना बी सांगितलं की साहेब, आमच्या शाळेच्या मुलाला जाण्यासाठी रस्ता नाही, तुम्ही एवढं साहेबांना तुम्ही सांगा. म्हणल्यानंतर त्यांनी पण ही मागणी करण्यासाठी मला त्यांनी सोबत घेऊन गेले. स्वतःच्या गाडीमध्ये नेऊन साहेबांना सांगितले की साहेब, तुमचा हा कार्यकर्ता एक 20-22 वर्षापासून गोरगरीब घराण्यातला कार्यकर्ता आहे. त्याची मागणी फक्त त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तरी तो गावच्या विकासाच्या कामासाठी झटत असतो. तुम्ही त्याची मागणी मान्य करा म्हणून आत्ताचे अधिकृत उमेदवार व्यंकटदादा मोरेंनी सांगितली, ती सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी मंजुरी केली आणि ते काम एवढं इलेक्शन झाल्यानंतर, आता आचारसंहिता असल्यामुळे काम करता येणार नाही, हे इलेक्शन झाल्यानंतर काम लगेच चालू होईल.
मान्य झाली.
ठीक आहे, मी तुमच्याकडे येतो. साहेब, काय सांगाल तुम्ही?
कुठल्या मुद्द्यावर?
आता ह्याने जे मुद्दा सांगितलेला आहे त्या की त्यांच्या एका मागणीवर एक साधा कार्यकर्ता म्हणून मी त्यांना फक्त एक मागणी केली की लगेच ताबडतोब ते कामाला सुरुवात होईल असं आश्वासन दिलेलं आहे आणि काम होईल देखील ते भरत गव्हाले सांगितलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
रस्त्याची सर्वच कामं आदरणीय आमदार साहेबांनी पाटील रस्ता जो डांबरीकरणचा रस्ता आहे तो अर्धवट राहिलेला आहे, तो शेतकरी कोर्टात गेल्यामुळं तो रस्ता पेंडिंग पडला आहे. नाही तर आता पण तो रस्ता पूर्ण झाला, पूर्ण झाला, अर्धा रस्ता तो पूर्ण झालेला पाटील रस्त्याचा.
अर्धा रस्ता झालेला आहे.
विकास कामामध्ये मेत्रे साहेब असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते त्यांना बोलण्याचा एवढा मोठा अधिकार पोहोचू शकत नाही, कारण 25 वर्षे ज्या माणसाने सत्ता भोगली त्या माणसाने एवढा विकास करायला इतका होतं, मंत्री होते, केंद्रात सत्ता त्यांची होती, राज्यात त्यांची सत्ता होती, म्हणावं तसा विकास त्यांनी झालेला नाही, केलेला नाही. हे राजकीय स्टंटबाजीमध्ये बोलता येतात सध्या.
काय साहेब, काय वाटतं
त्यामुळं विकास कामाला ह्या विद्यमान आमदार साहेबाला कुठल्याही माणसाचं साधारण जिल्ह्यामध्ये सुद्धा तोड नाही इतकं विकास काम यांनी केलेले आहे.
काय साहेब, मग तुमचं काय मत आहे? आता यांनी जे साहेबांनी सांगितलं की या चुंगी गावामध्ये जे आहे आमदार साहेबांनी मोठं काम केलेलं आहे विकासाचं, असं त्यांचं
आमदार साहेबांनीच केलेलं आहे.
काय काय काम केलं?
हे रोडचे कामं, क्वार्टरचे कामं सगळं.
सीताराम म्हेत्रे आमदार असताना काय झालं का नाही?
नाही.
नाही का हो सर, झालं?
झालेत की, भरपूर झालेत. सध्या स्थानिक पातळीची निवडणूक आहे. आमदार तर निवडणूक म्हणजे रस्ते करते तेच आमदार खासदार. हे आता सध्या उभारलेले जे उमेदवार आहे ते स्वतःच्या पदर खर्चाने रस्ता केलेला आहे कुरनूर चुंगी.
कोणतं उमेदवार, काय नाव त्यांचं?
व्यंकट मोरे जे सेनेकडे उभारलेले उमेदवार आहे, स्वतःच्या पैशाने रस्ता केलेला आहे. रस्ते तर सध्या चालू सत्तेवर आमदार खासदार कोण बी करत आहे, पण स्वतःच्या पैशाने करणारा व्यक्ती पहिला आहे उमेदवार असलेला.
तुम्ही जरा खाली या, खाली या ना जरा, तुमचं जे काय चेहरा दिसेना तिथे. तर तुम्ही मुद्दे मांडताय काय म्हणून तुम्ही आता सांगत होता स्वतःच्या
स्वतःच्या पैशाने रस्ता पहिल्यांदा केलेला आहे, स्वखर्चाने केलेला आहे व्यंकट मोरे जे उमेदवार आहे कुरनूर चुंगी रस्ता. रस्ता तर सगळे आमदार खासदार त्यांच्या ह्याच्यातनं ते निधीतून करते, पण स्वतःचे घर जाळून केलेला उमेदवार हे रस्ता.
करतात. हां, ते
मग अशा व्यक्तीला मतदान करणं गरजेचं आहे.
मग आता ह्या चुंगी जी आहे, चुंगीमध्ये लीड कुणाला जाईल, सेनेला का बीजेपीला?
सेनेला जाणार.
साहेब तुम्ही सांगा आता, यांचं उत्तर द्या.
नाही, आम्ही आमदार साहेबाच्या ज्या विकास कामाचा मुद्दा जो आहे, धरणात बॅकवॉटर जो पाणी आहे, हां
नाही नाही, माझा प्रश्न काय आहे, या तुम्ही मानताय ठीक आहे.
हां
आता यांनी काय म्हणले की ही जी निवडणूक आहे स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणुकीमध्ये जे आहे स्थानिकचे मुद्दे मांडा असं त्यांचं आहे
एक स्थानिक आहे, स्थानिकचे मुद्दे मांडा.
स्थानिक मुद्दे म्हणा
आणि सेनेकडनं सेनेला लीड जाणार असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कसं आहे, गावातले जेवढे काय विकास काम आहेत, जेवढे काय हे आहेत ते सुद्धा आमदार साहेबांनीच केले आहेत. स्थानिक मुद्दा म्हणजे स्थानिक विकासच केलेले आहेत त्यांनी.
प्रत्येक रस्ते असतील, समाज समाज समाज
ग्रामदेव अमुकसिद्ध सभा मंडप,
सभामंडप आहे, अमुक म्हणजे ग्रामदैवत आहे, सेवालाल मंडप आहे, वड्डर समाज आहे, सिमेंट रस्ता आहे.
सेवालाल सभा मंडप, सिमेंट रस्ता झालेला आहे.
हा जो रस्ता आता चौकातला आहे तो ह्याच्यामध्ये नव्हता. सुद्धा आमदार साहेबांनी अंतर्गत ग्रामपंचायत करता येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण सदर इथल्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्यांनी खास बाब म्हणून हा जो रस्ता आहे चौकाचा शिवाजी महाराज पुतळ्यासमोरचा, त्या आदरणीय आमदार साहेबांनीच
लीड कोणाला जाईल? लीड लीड या गावातनं कसं किती कसं गणित तुमचं सांगा.
या लीड भाजपला जाणार. नाही, जे काय मुद्दे आहेत
आमदार आणि खासदार इलेक्शनला बीजेपीला किती लीड होतं?
नाही, खासदार इलेक्शनला जवळ 475 लीड होतं.
बीजेपीला
नाही नाही, काँग्रेसला लोकसभेला.
काँग्रेस
हा,
आणि त्यानंतर ना बाकीच्या विधानसभेला 35-40 मतांना आम्ही लीड घेतलेला आहे, तो 475 लीड हे करून आता जवळ लीड तोडून
तोडलं, लीड तोडलं. हा, मग आता यावेळेस कितीच लीड मिळेल भाजपला? या किती मतदारसंख्या आहे आणि किती लीड मिळेल?
जवळ 2000 ते 2200 मतदान होईल जवळपास.
हा,
त्यामुळे 200 ते 300 लीड 100% आम्ही घेऊ.
काय म्हणतो तुम्हाला, 200 ते 300 लीड बीजेपीला जाईल म्हणतात.
छान गोष्ट आहे की यांची झाली तर बघू 9 तारखेला.
तुमचं किती, तुमचं अंदाजा किती आहे? किती किती आकडा आहे तुमचा?
तेवढंच 100-200.
कोणाला कोणाला लीड जाईल तुमचं म्हणणं आहे?
कुणाला? सेनेला.
सेनेला. हे म्हणतात तुम्ही बीजेपीला, तुम्ही
सेनेला.
आता तुम्ही सेनेला लीड जाईल म्हणता, ठीक आहे, परंतु <clears throat> कशा पद्धतीनं जाईल आणि काय मुद्दे आहेत लीड जाण्यासाठी?
उमेदवारचा चेहरा बघून जाईल.
कोणते उमेदवार?
सेनेकडनं जे आता उमेदवार आहेत ना व्यंकट मोरे, यांच्या कर्तृत्वावर ते नक्कीच पडणार मतदान येतं.
ते बीजेपीचे उमेदवार मजबूत नाहीत का?
हे मजबूत आहेत, कारण त्यांचे वडील बर्मान मोरे ते मजबूत ह्या वेळेला ते निवडून आले होते त्यावेळी मागच्या वेळेला.
माझी पंचायत समिती सदस्य आहेत विनोद मोरे,
नाही, मी काय म्हणतो ते स्वखर्चाने पदर खर्चाने त्यांनी रस्ता बांधून दिलेला आहे ते सेनेचे उमेदवार.
हे नाही, आम्हाला त्याची कल्पना, आम्ही आमदार साहेबांनी तो डांबरीकरण रस्ता ते आमदार साहेबांनीच केलेला रस्ता तो, आम्हाला काय त्याची
कल्पना नाही गाव लेवलला काय
सगळं
कल्पना नाही. आता ते काय मला ते कल्पना नाही.
कल्पना नसते कसं जाऊन जाऊन यांचे झिजले असतील पाय त्या रस्त्यावर, कल्पना नसते कसं.
आता ऐका, जो डांबरीकरण रस्ता आहे प्रत्येक कुरनूरच्या यात्रेमध्ये नाटकामध्ये 20-25 वर्ष तो मुद्दा मांडला जात होता डांबरीकरण रस्त्याचा.
कुरनूर चुंगीचा.
कुरनूर चुंगी रस्त्याचा कुरनूरची प्रत्येक नाटकामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये मागल्या 25 वर्षाखाली तो मुद्दा मांडला जातो प्रत्येक यात्रेमध्ये. आदरणीय विद्यमान नाही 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 ऐका, तो डांबरीकरणचा रस्ता आदरणीय कल्याण शेट्टी आमदार साहेबांनीच केलेला आहे.
नाही, परंतु ह्यांनी जे रस्ता म्हणतात, नाही नाही, ह्यांनी जे म्हणतात ना रस्ता, तुमचे पाय झिजले असतील त्या रस्त्यावर जाऊन जाऊन, तुम्हाला माहित नाही का रस्ता म्हणून?
हां, नाही ते नाही, पूर्वी मला जाताच येत नव्हतं की डांबरीकरण रस्ता झाल्यावरच आम्ही त्या कुरनूर जायला चाललो.
ते डांबरीकरण कोण केलं?
आमदार साहेबांनी, विद्यमान आमदार साहेबांनी केलं.
तुम्ही म्हणताय
त्याची भर कोण घातलं हे विचार आहे का?
भर
नाही, ते भर काय संबंध आहे? आमदार साहेबांचा रस्ता केला, भर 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 कसं भर घातल्याशिवाय रस्ता होता डांबरीकरण आमदार साहेबांनीच घातले.
हा, हे भर कोण घातले? आमदार साहेब. काय साहेब,
असं कसं होतंय?
एक वर्ष घालून तयार झाल्या डांबरीकरण झाले, नीट तर सांग ना.
नाही नाही नाही, बा डांबरीकरण करायच्या अगोदर भर घातलंच पाहिजे.
कोण घातले भर?
आमदार साहेबांनी घातलंय.
आमदार साहेबांनी घातले म्हणजे साहेब
असं कसं होतंय?
आता तसं म्हणणारच ते.
असं कसं म्हणणार हो?
तुम्ही सांगा.
हा, कोण कोण?
म्हणजे काय त्याच्या आम्हाला कल्पना कसं असं कसं होऊ शकतंय का? जो सार्वजनिक रस्ता आहे त्यामुळे वैयक्तिक माणूस कसा रस्ता करू शकतो?
हो, कसं
असं कसं होतंय का?
काय?
तर वैयक्तिक कोणाचं सार्वजनिक रस्ता ना, वैयक्तिक एकटा माणूस करू शकतो का?
सार्वजनिक रस्ता.
आता जनतेला त्यांनी तेच म्हणणार आहे. सगळे तुम्ही आणि बाकीच्या जणांकडनं विचारून घ्या, बाईट घ्या तुम्ही बाकीच्या.
बघा, आता इकडे हा रस्ता आहे.
थांबा, त्यांना विचारू.
मग आता काय काय सुलतान चुंगी रोडला मी पण थोडं माझी गरज होती, मी पण भर घातलाय. माझी गरज होती पण घातलं होतं त्यावेळेला.
मग त्यांची गरज होती का तेव्हा?
मग त्यांची गरज, त्यांच्या उमेदवाराची गरज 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 असेल स्थळी. असं कसं?
नाही, आता यांनी जे म्हणते तर ते साहेब म्हणते तर की वैयक्तिक खर्चातनं जे आहे ना ते रस्ता
ते खर्चातून काय कारखाना गोकुळ कारखान्यामार्फत ते उसई जायच्या वेळेस थोडंफार त्यांनी हे करून हे काम केलं, हा, हे केलेलं आहे.
ज्याचे ते-
असं वैयक्तिक कोण घालून करत नाही साहेब.
स्वतःच्या अडचणी जर ऊस जाताना कच्चा- तो कच्चा- काळ्या माती-
अडचणी ऊस जाताना हे करताना कारखान्यामार्फत थोडेफार पैसे घेऊन हे करून केलेलं काम होते ते. मग नंतर डांबरी मंजूर झाली म्हणजे सचिन दादा कल्याण आमदार विद्यमानांनी ती डांबरी पूर्ण केलेली आहे.
काय सांगायचं?
करण्याची पण इच्छा लागते.
नाही, इच्छा नाही.
आता रस्ता केले हे का उमेदवार चांगलेच आहेत हो. येते लीड आहे त्यांना.
कोणाला?
सेनेला.
सिनियर.
आदरणीय ऐका, आदरणीय आमदार पाण्याचं जे नियोजन केलं धरणाच्या पाण्याचं, ज्या शेतकऱ्याचं 50 टन ऊस जात नव्हतं, ते पाण्याचं नियोजन म्हणजे खाल्ल्या लोकांवर अन्याय नाही, वरच्यावर अन्याय नाही, चुकीनं जे शासनाच्या नियमापासून जे चुकीचं नियंत्रण केलं जात होतं धरणाच्या पाण्याचा, तो आमदार साहेबांनी जे काय शासनाची नियमावली असेल, पाणी सोडण्याची नियमावली असेल, ते तंतोतंत पालन करून पाणी आम्हाला मार्च एप्रिल मे पण पाणी धरणात राहतं शिल्लक. त्यामुळे शेतकऱ्या आज 100 टन जाणारा ऊसात शेतकऱ्याचा आज 500 टन ऊस जात आहे. मग हे आदर्श म्हणजे आमचा विकास नाही तर काय आहे? आज आमची आर्थिक परिस्थिती त्या भागातील लोकांची झाली आहे, ते ऊस पिकामुळे झालेली आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारून घ्यायला संपवतो, थोडासा मोठी चर्चा होणार आहे. मग काय हवा कोणाची मग आता?
हवा सध्या सेनेचीच आहे चपळगाव गटामध्ये. आणि विशेष म्हणजे त्यांनी आत्ता जे सांगितले होते की जे ऊसाचा जे विषय वाटता ह्या तालुक्यामध्ये कारखाने उभा करण्याचं जे श्रेय जातं आहे फक्त ते गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांना, त्यांच्या नेतृत्वाखाली कमीत कमी 4 कारखाने उभा करण्याचं काम हे सिद्धाराम म्हेत्रेच केलेले आहेत. शेतकऱ्याचा जे ऊस जात नव्हता, शेतकरी म्हेत्रे साहेबांना विनंती करत होते की पहिल्याच्या काळामध्ये आम्ही अजून लहान होतो त्यावेळेस सिद्धरामप्पा पाटलाकड ज्यावेळेस हे स्वामी समर्थ कारखाना होता, आमच्या गावातला ऊस चिठ्ठी दिल्याशिवाय ऊस जात नव्हता. एकंदरीत त्यावेळेस अशी परिस्थिती होती.
किती किलोमीटर पर्यंत ऊसाचा म्हणजे अंतर कापायला लागत होतं शेतकऱ्यांना ऊस वाहतुकीचं?
100-150 किलोमीटरचा अंतर होता कर्नाटकच्या भागामध्ये ऊस न्यायचा.
आता
त्यावेळेस सुद्धा म्हेत्रे साहेबांनी माझ्या भागातील शेतकरी आहेत म्हणून कर्नाटकमधल्या कारखानदारी चेअरमन साहेबांना विनंती करत होते.
माझ्या भागातला शेतकरी आहे तो वंचित राहू नये ऊस नेल्याशिवाय. ऊस गेल्यानंतर आमचे शेतकरी सुखात राहतील असं म्हेत्रे साहेबांनी ज्यावेळेस विनंती करत होते त्यावेळेस तिथले चेअरमन असतील, त्यांचे अधिकारी असतील, ऊस नेत होता. त्याच्यामुळं आम्हाला सध्या शेतकऱ्याला आम्ही समाधानी आहे.
तर आपल्यासोबत होते चुंगी या गावातील ग्रामस्थ आणि
आणि विशेष म्हणजे एक मुद्दा महत्त्वाचा होता. 2008-9 साली ज्यावेळेस जलस्वराज्य स्कीम गावामध्ये आमच्या इथं आली होती, कैलासवासी स्वामीराव मानेंनी सरपंच होते, त्यावेळेस त्यांनी सुद्धा ती मागणी केली होती की जलस्वराज्य स्कीम हे पाणी पुरवठा आमच्या गाव पाण्यापासून वंचित होता. आज माझ्या गावामध्ये पाणी कमीत कमी सकाळी उन्हाळा किती आला तरी कमीत कमी 2 तास पाणी येतं आहे माझ्या गावामध्ये. ते केवळ सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली पाणी येतं आहे. आणि माझ्या गावातील माय माऊली जी आहे ती सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जी डोक्यावरती जी घागर होती ते कमरेवरती येण्यापेक्षा डायरेक्ट घरात पाणी येतं आहे. हे आमच्या गावातील नागरिकाचं आम्ही भाग्य समजतो. असे नेते आमच्यासाठी कायमस्वरूपी राहावे आणि तालुक्याचा विकास हे सिद्धारामजी म्हेत्रे साहेब येणाऱ्या काळामध्ये करतील. आणि आत्ता सध्याला आत्तापर्यंत सत्तेत नव्हते साहेब, सत्तेत नसल्यामुळं कामं होत नव्हती. आता साहेब सत्तेत आहेत, त्यांच्या पाठीमागे तत्कालीन माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत आणि लाडकी बहीण योजना ही ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री होते त्यावेळेस ती योजना चालू केली. त्याच्यामुळं एकनाथरावजी शिंदे साहेबांना चुंगी ग्रामस्थाकडून आमचे नेते माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांना एवढंच आवाहन करतो की एक साधा कार्यकर्ता म्हणून आत्ताच्या काळामध्ये आमच्या पाठीमागं ही स्थानिक निवडणूक आहे, ही स्थानिक निवडणूक आहे आणि आम्ही साधे गोरगरीब कार्यकर्ते निश्चितच लीड देण्याचा प्रयत्न करू. लोकसभेला जसं 570 आलं होतं की विधानसभेला 30 मताने आम्ही भाजप आघाडीवर होतं, तसंच आम्ही लोकसभेला जेवढं लीड घेतलो त्या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू. आम्ही कुठं तर कमी पडला असेल त्या मतदारापर्यंत आम्ही प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत आम्ही पोचू आणि त्यांच्या ज्या मागण्या असतील ते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेबांना सांगून त्या मागण्या आम्ही निश्चितच कार्यकर्ते पूर्ण करू.
स्थानिक उमेदवाराबद्दल बोला.
तर आपल्यासोबत होते चुंगी गावातील ग्रामस्थ, यांनी म्हणजे प्रतिक्रिया दिलेली आहे, दोन्ही बाजूनी प्रतिक्रिया मिळालेल्या आहे. तर आपण आज आलो इथं आहोत चुंगी, इरफान शेख, सोलापूर.